नमस्कार मंडळी, तर आज आहे शनिवार आणि आज आहे Majha birthday. तर सगळ्यांनी विश करा मला. आणि आज आम्ही चाललो आहे prishaच्या स्कूलमध्ये. ॲक्च्युली ॲन्युअल फंक्शन आहे, एक्झिबिशन पण आहे, तर मग तिकडे आम्ही चाललो आहे. तर चला तर मग जर तिथे शूट करता आलं तर नक्कीच दाखवेल. प्रिशूनी स्कूल ड्रेस घातलेला आहे, दाखव प्रिशू. तिच्याबरोबर फोटो नाही काढला म्हणून रुसली आहे. तिला म्हटलं स्कूल ड्रेसवर कुठं फोटो काढायचा ना, संध्याकाळी काढूया फोटो. तर चला तर मग बघा आज आम्ही दिवसभर काय काय करतोय.
आज आहे मम्मीचा वाढदिवस.
ये विश कर मला.
Happy birthday.
Thank you. तिने सकाळपासून 10-15 वेळा विश केले मला, है ना. दादूचा पण फोन येऊन गेला सकाळी. चला तर मग असेच व्हिडिओ पाहत राहा आमचा.
हाय.
तर आम्ही इथेच तळेगावमध्ये थांबलोय थोडा वेळ. आता स्कूलमध्ये जायचं prishaच्या. तिच्या पप्पांचं काहीतरी काम आलंय, कोणतरी भेटायला आले. सॅटर्डे संडे पण आम्हाला सुट्टी नाही, बरोबर का? तुझ्या पप्पांना मम्मीचा बर्थडे ना आज तुझ्या, तरी पण वेळ नाही पप्पांना. आता ओरड आल्यावर स्कूलमध्ये जायला टाईम आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत एक्झिबिशन आहे, तर कधीही जाऊ शकतो आपण, तसं काय नाही. पण प्रिशू आमची बोर झाली आहे, कधी जायचं कधी जायचं, खाऊ संपून जाईल ना. <laughs> मग ॲक्च्युली काय आहे, टीचरला अगोदर एक लिस्ट द्यायची का तुम्ही, म्हणजे त्यांनी एक लिस्ट पाठवलेली का त्यातलं तुम्ही काय काय खाणार आहे, मग आपण तसं द्यायचं. मग तिथे गेल्यावर कुपन घ्यायचं, म्हणजे 10 रुपयाचं, 20 रुपयाचं, 30 रुपयाचं, आणि मग आतमध्ये जाऊन तेवढंच आपण खाऊ शकतो कुपन घेतलेलं. तर आम्ही मंचुरियन, पाणीपुरी, भेळ आणि फ्रेंच फ्राईज, हां एवढं आम्ही घेतलेले, कारण आम्ही आता नाश्ता करून निघालो, त्याच्यामुळे एवढंच खाऊ शकतो.
French fries. स्कूलमध्ये आम्ही व्हिडिओ नाही काढू शकत.
काय माहिती, बघूया ना, जर कोणी काढत असेल तर आम्ही काढणार थोडाफार.
हा. जर टीचर काढत असले तर आपण पण काढू.
तर मग आज आहे 30 नोव्हेंबर, माझा आहे बर्थडे, तर प्लीज मला विश करा.
मी मम्मीसाठी खूप सारे गिफ्ट घेणार आहे, ते मम्मीच्या समोर नाही.
काही नाही, तिचे पप्पा काय बोलले माहिती आहे का, ते बोलले रात्री 12 वाजता, म्हटले आता काय करायचं, झोपायचं आणि सगळं तुला भेटणार आहे, म्हणजे कशात, स्वप्नामध्ये, बरोबर का. म्हटले मस्त 12 वाजता ते असे बॉम्ब नाही का वरती आकाशात हे होतात, ते पण फुटणार आहेत, केक पण कापणार आहे, मस्त डेकोरेशन होणार. म्हटलं चला चला मी लगेच झोपते, म्हणजे मला सगळं भेटेल ना ते. मग मी झोपले, मग मला सगळं दिसलं डोळ्यासमोर. <laughs>
पण आज मी ते गिफ्ट खरं करणार आहे,
आणि आज पण बोलले दिवसभर मजबूत गिफ्ट घेणार आहेत.
घेणार आहे.
हो का, बघूया चला.
तू हे काय ना माझं गिफ्ट देवाने दिलेला छान छान, सर्वात मोठा गिफ्ट आहे माझ्यासाठी. मला दुसऱ्या गिफ्टची गरजच नाही.
मी 6 वर्षाची झाली, मी 6 वर्षाची झाली.
त्याच्यामुळे मला दुसऱ्या गिफ्टची गरजच नाहीये.
6 वर्षाची, 6 वर्षाचं गिफ्ट यायला.
हेच मोठं गिफ्ट आहे माझ्यासाठी.
6 वर्षाचं.
आणि माझा मुलगा पण, दोन्ही पण छान आहेत, है ना. चला आता हे कधी येतं, आम्हाला गाडीमध्ये बसून ठेवलेलं आहे नेहमी प्रेमाने. तुम्ही बरेच ब्लॉगमध्ये बघितलेलं असावं ना, मी अशीच गाडीमध्ये बसलेली नाही ना?
हा, आपण आम्ही दोघं.
आम्ही दोघी, हा दोघीच असतो आम्ही. ठीक आहे, जाऊ दे, काही प्रॉब्लेम नाही आहे मला. ओके.
त्यांच्या कामात आपण कशाला उगाच जाऊन त्यांना त्रास देतो?
हो ना.
त्यांना नीट बोलता पण नाहीत, म्हणजे बोलून देत नाही मी.
तू देत नाही बघा, म्हणजे ही चुकी सुद्धा मान्य करते. इतकी छान मुलगी माझी, का चुकी केलेली स्वतःच मान्य करते, है ना. चला आता भरपूर बडबड झालेली.
बाय.
कट कर तिकडून, तिकडून कट कर. चला आता आम्ही चाललोय स्टॉलवर खायला, बघूया काय काय भेटतंय ते. ॲक्च्युली इथं कुपन काढायचंय आणि मग आपण येऊन इथं घ्यायचं आहे. पुन्हा प्लाय, प्लाय का फ्लाय,
पुढे
पुन्हा प्लाय, प्लायवूड, पुन्हा प्लायवूड इथं आलोय आम्ही आता.
असेल.
खिडक्या लावायच्यात ना घराला, त्याच्यासाठी
डिस्काउंट.
डिस्काउंट घ्यायला, डिस्काउंट द्यायला तर पाहिजे ना आपल्याला. तर हे आहे कामशेतमध्ये, you know.
कामशी.
तर आम्ही अजून काही घरी गेलो नाही. प्रिशूच्या स्कूलमधून डायरेक्ट आम्ही आलोय कामशेतला, तळेगावमधून कामशेत. तर इथे आम्ही आता खिडक्यांसाठी डिझाईन बघणार आहे, ती फायनल करणार आहे. मग आम्ही
पप्पा तर गेले पण.
घरी जाणार, आराम करणार. प्रिशू वैतागली ना, एकतरी एवढं जाड आहे ड्रेस.
गरम झालं.
चलो बाय.
आ.
ये 6,000 तक का जाएगा, 6,000 और 7,000 तक का जाएगा. पाइनवुड में लेंगे तो 7,000 तक का जाएगा. सेठ जी, क्या हाल चाल है? बाकी वो दिया हुआ आपको ऑर्डर, एक और है, वो भी ले लीजिए.
छान आहे.
हे कोणाचे? माझे.
माझं.
तुझं आहे.
हॅलो, तर आम्ही आता सकाळपासून बाहेरच आहे. आता प्रिशाच्या स्कूलमध्ये गेलेलो, जसं की तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. नंतर मग तिकडून आम्ही गेलो आमच्या नवीन म्हणजे गावच्या घरासाठी खिडक्या वगैरे आम्हाला घ्यायच्या आहेत, तर तिकडे गेलो. तर तिथेच आम्हाला 2-3 तास लागले. अजून पण आम्ही आता आलो आहे तळेगावमध्ये. तर आता हे गेलेत केक आणायला. तर त्यांना म्हटलं मोठा केक आणू नका, आपले पेस्ट्रीज आणा, कारण आम्ही तिघंच आहे खायला. त्याच्यामुळं बघू आता काय करतं ते. अजून पुढचा प्लॅन तर काय माहिती नाही आहे, बघूया काय करतात ते. चलो बाय. तर हे पेस्ट्री घेऊन आलेले आहेत. मीच बोललेली त्यांना पेस्ट्री घेऊन या, कारण आम्ही तिघंच आहे केक खायला. सो त्याच्यामुळे प्रिशू स्कूलच्या ड्रेसमध्येच आहे सकाळपासून. वैताग आला असेल ना प्रिशू? काय गिफ्ट आणले माझ्यासाठी?
ए, ते गिफ्ट सांगायचं.
बरं ऐक ना, आणलंय पण ते तुझ्यासाठी का माझ्यासाठी एवढं सांग.
माझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
<laughs> खरं बोलून गेली. नक्की बघा, मी त्यांना दाखवणार आहे सगळ्यांना. इथं इथं सगळ्यांना मी दाखवणार आहे तू काय आणले ते. मग त्यांना नको दाखवू.
अगर याला तू उघडलं ना मग दाखव.
अरे म्हणजे जेव्हा तुम्हाला देणार ना तेव्हा मी यांना दाखवणार आहे.
दाखव.
हा, म्हणजे माझ्यासारखंच आहे ना, माझ्या टाईपचंच गिफ्ट आहे ना. हा बरं ठीक आहे, बघूया आपण. चला आम्ही चाललोय आता घरी.
आणि लगेच.
आणि आम्ही दोघंही ब्लॅक ब्लॅक झालोय, पण आम्ही ठरवून केलेलं नाही अजिबात.
आणि माझे शूज पण ब्लॅक झाले.
आमचं अचानक असं होतं नेहमीच.
छाडी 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 छाडी.
<laughs> चलो बाय. अरे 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 अरे.
अगं कर ना.
तर इथे मी हा ड्रेस काढला होता बड्डेला, म्हणजे संध्याकाळी जेवण बाहेर जाणार होतो ना आम्ही, त्याच्यासाठी हा ड्रेस मी सिलेक्ट केलेला. तर त्या ड्रेसवरचं खालचा म्हणजे पॅन्ट ही आहे ड्रेसवरची, पण ती मला नव्हती घालायची म्हणून मी लेगिन्स मॅच केलं त्या ड्रेसला. आणि हे ॲक्च्युली मॅच पण झालं म्हणून मग मी हे काढलं आणि हा ड्रेस मी घातलेला बड्डेसाठी.
तिकडून बाहेर डोळे बंद.
होऊ द्या ना, काय होईल त्याला.
तर मी काय करत?
हा, आता मी आले, चला.
ए, डोळे बंद कर. मी डोळे बंद करते हा तुझे.
नको ना, कसं काय?
मी करते ना डोळे.
अगं मी खाली वाकायला लागेल मला, तू इकडून ये.
हे पटकन ये.
मी बंद करते अशी ये. मी नाही बघत आहे बघ. अरे घाण होणार ना, डोळे घाण होणार ना.
हा, ये चल, ये ये ये.
सरप्राईज.
हो, लावा ना.
होती का?
बसत नाही, कर ना पुन्हा. Happy birthday.
To you.
Happy birthday to me, happy birthday to me, happy birthday to me.
स्वतःच to you.
कुठं गेलं?
फोटोवरच आहे.
व्हिडिओ का फोटो मध्ये दिसतंय का तुम्ही दोघं?
नाही, नाही, फोटो. ए, लय लांब नको.
त्यात दिसू तू फोटो आमचा पण आला पाहिजे तुला.
हॅलो.
नाही.
हा, काढ, काढ, काढ.
खायला पण नाही आलं.
नाही, तुला चालतंय, मी काय करतो. फोटो.
दे घे बरं.
मी चमचा आणते, थांब.
कशाला? अगं, कशाला? अगं, हे बघ बरं.
मग ते आणायचे ना मगाशीच.
नाही, हा, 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 देते.
थांब, थांब, थांब. घे ना तुला तुला.
बस लागते ना, बस लागते ना. कर इकडं. हे घे फोटो. नको.
अगं, मम्मा, पैसे करा.
बघ.
बघ ना.
बघ. बस, बस, बस.
काढले पण कधी.
हो. हो ना, फोटो उघड.
तुला चालू आहे ना?
थांब तिथं.
तुला खायची काय?
थांब, दुसरं बाजूला, इकडे जाऊ, हे तू बाजूला चल.
धर, बस इथं.
हे पण थांब.
लय नको खावा, त्रास होईल.
ओके, ठेव, ठेव.
प्रिशूनी पहिल्यांदा मला गिफ्ट आणलेलं आहे, तर ते आता मी खोलते. प्रिशूच्या नादाने तरी गिफ्ट भेटले.
बघू शकता तुम्ही.
प्रिशूच्या नादाने मला गिफ्ट भेटलेले.
नाही तर मी येतच नाही.
ते पचका व्हायला नको माझा, नाही तर तुझं खेळणं असायचं काहीतरी.
नाही.
तसंच आहे का काहीतरी?
बघ त्यात
नाही तर दाखवायलाच नको.
बघ.
प्रिशू, तुला हसती ना लोक.
तिथं निग्लेक्ट करून टाकायचं.
बघ एकदा.
असं खोलायचं मग येस असं म्हणत.
बघ तू एकदा बघ.
काय माहिती काय असणार आहे बाबा. प्रिशूच्या नादाने तरी नवऱ्याने गिफ्ट आणले मला, नाहीतर असे
हा. मी चाकून खोल.
नको नको थांब. असे पैसे देतात, काय आणायचे ते आण, पण गिफ्ट नाही आणत कधी. आता बघूया.
बघ तू.
आईला काय लागतंय एक एक भाई, म्हणजे माझं नाहीच आहे म्हणायचं ते.
शोपीस आहेत घरात ठेवायसाठी चांगलं.
बघ.
हे काय gift?
अरे ते याच्यात पण आहे ना इथं.
अरे, ठेवायला पण जागा नाही घरात.
पण आता होईल ना भविष्यात. हा, याच्यात पण आहे तसे.
Wow, I love you.
अरे याच्यात बघ दुसरं काहीतरी आले.
वा, <laughs> शोची वस्तू आहे. तर ही होईल नंतर घर झाल्यावर आमचं. तोपर्यंत यांना कुठे ठेवायचं? डोक्यावर प्रिशूच्या, तुझ्याच डोक्यावर ठेवू, तोपर्यंत जागाच नाही घरामध्ये ठेवायला.
तुम्ही सांगा आता कुठे ठेवायचं.
आवडलं ना तुला गिफ्ट?
थांबा, मी बघू.
शो साठी भारीच आहे ते.
थांब, मी बघू.
त्याची चॉईस आहे, ती चॉईस आहे.
फुटन फुटन.
मी ठेवलं लांब कुठं तरी.
सिरॅमिकचे ऑनली pure Only for
I love you. ए अरे फुटन ना, मी सांगते पडल्यावर.
एवढं काय नाही. सॉरी, मग इथं ठेवू शकतो.
सिरॅमिकचं आहे ते. तिथं वर्क याच्यावर ठेव कुठं तरी जागेवर करत आणि पायाशी खाली सोडते.
तिथं तिथं होईल बरोबर. तर हे प्रिशूच्या नादानी नवऱ्याने गिफ्ट आणले मला आमच्या घरासाठी, आमच्या नवीन घरासाठी.
प्रिशूची चॉईस आहे, प्रिशूची चॉईस आहे, माझी नाही.
अयो,
तर मग पुढं काहीतरी असणार आहे हे लक्षात राहू द्या.
बघा हे, बघा, हे उभं बनवू शकत नाही.
हिंट हिंट दिली मी तुम्हाला. मला खूप आवडले गिफ्ट.
शूज दे ना मला.
<laughs> म्हणजे हे असं झालं का तिच्यासाठी पण माझ्यासाठी पण कॉमन गिफ्ट झालं.
तिची आवड आहे, तिने
हा, दोघांसाठी दोन जण.
आणि म्हणजे डॉल टाईप मध्ये तिला आवडतं ना ते तसं.
हात लावला, मी पॅक केलं, घेऊन आलो.
चला, तिच्या निमित्ताने तुम्ही गिफ्ट दिले मला, बरोबर ना?
ही साधी उभं राहू शकत नाही. ही जी केस
तर अशा पद्धतीने माझं बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे. तर हे सगळं माझ्या प्रिशाने केलेलं आहे, बरोबर ना? एवढी एवढीशी पण किती ॲक्टिव्ह आहे, किती तुझ्या नादाने तरी हे झालेलं आहे सगळं, नाहीतर मग काय
झालंच नसतं.
नाही. नाही करतात, पप्पा पण करतात, पण त्यांना एवढं हे नाही जमत अशा गोष्टी. सरप्राईज देणं, ते म्हणणार घे पैसे, तुला काय करायचं ते कर, बरोबर ना?
हो, मस्त खायचं बघ.
तर प्रिशू तुला खरंच thank you so much.
Thank you, welcome.
लय भारी गोंडस पोरे माझे, एवढी मेहनत घेतली माझ्यासाठी, है ना?
बघा ते काय खाल्लं
तिने मला बेडरूमच्या बाहेर येऊन नाही दिलं, आणि इकडं पप्पांबरोबर हळूहळू बोलायची. मग तिला गोड तोंड करायला काय साखर घ्यायची का, मग ते फुगे अशी लावायचे का, कसं एवढं ज्ञान ग तुला? हे माझं सर्वात मोठं गिफ्ट आहे देवाने दिलेलं, मला बाकी काय नको.
आणि
अशा पद्धतीने प्रिशाने खूप एफर्ट्स घेतलेत माझ्यासाठी. आणि प्रिशामुळं पप्पांना तिचा खूप त्रास झाला असेल, कारण इथंच फुगे लावा, तिथंच फुगे लावा, किंवा फुगे आणायचे, किंवा मग गिफ्ट आणायचं. हे भारी पोर आहे माझं ना.
झुमके झुमके.
खा चला.
चला तर मग आम्ही आता केक खातो आणि
केक खातोय, परत भेटतो.
परत भेटतो. खाली बसून. ए किती गोंडस पोरग आहे ग माझं. Thank you Babu, I love you.
Welcome. I love you.
राहू दे माझ्याकडून, तू पाच चिंबून टाकशील ना.
नाही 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 नाही.
राहू दे.
चला तर मग आम्ही आलोय आता अमराईमध्ये, तळेगावमध्येच आहे.
ये. मस्तपैकी खाणार आणि घरी जाऊन झोपणार.
झोपणार. मग आमचा व्हिडिओ संपला.
आणि परत उद्या भेटणार.
येस. चलो तर आम्ही आता जेवण घेतो, मग भेटूया.
चलो बाय.
बाय. नको ग प्रिशू,
जाऊ दे, झालं.
ते ओरडते ना ग्लास फुटल्यावर.
नाही, मी पकडलंय. मम्मा, प्लेट पुसून घे. मम्मा, प्लेट पुसून घे. प्लेट पुसून घ्यायचं पण नाही का तुला?
माझ्यासाठी नाही करू शकत तू.
मी करते ना.
<laughs> बास बाबू बास. Thank you.
Welcome. किती मस्त सोफा आहे हा, आरामात बसू शकतो.
हो ना. आणि फोनवर
नाही, बॉटल तर घेऊन नाही चला.
पप्पी नेहमीप्रमाणे फोनवर.
पप्पा, बॉटल घेऊन या.
करायचं म्हणल्यावर करायचं.
भूक लागली का? माझं भूक पण नाही लागली तर मी बरोबर खाणार आहे.
चला तर मग आमचं जेवण झालेले आहे आणि हॉटेलच्याच बाजूला मुलांना खेळण्यासाठी पण होतं स्लाइड्स वगैरे, तर तिथे प्रिशाला आम्ही थोडा वेळ खेळवलं.
हळूहळू.
तर अशा पद्धतीने Majha birthday झालेला आहे. तर असेच तुम्ही छान छान मला विश करा आणि आमचे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.
बाहेर झालं संपलं.
संपला बड्डे, बड्डे संपला. झोपा आता.